नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय घेऊन मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तलाठी पदभरतीचा आता अंतिम टप्पा आलेला आहे. म्हणजे अंतिम टप्पा म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्यानंतर तुमचं JOINING. मग हा जो काही कालावधी आहे किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर किती दिवसानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर मिळेल, तुम्ही कशा पद्धतीने रुजू होणार, कुठे रुजू होणार, याबाबत बऱ्याच लोकांना संभ्रम आहे. कशा पद्धतीने सर आम्ही कोणाला अप्रोच होणं गरजेचं आहे, त्या ठिकाणी कशा पद्धतीने JOINING लेटर किंवा कशा पद्धतीने ते रुजू अहवाल द्यावा, याबाबत बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारलेले आहेत आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे. सगळ्यांचं स्वागत मित्रांनो परत एकदा. आपलं हे यूट्यूब चॅनल मित्रांनो महाराष्ट्रभर विद्यार्थी मित्रांना अतिशय पसंतीला येत आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी बंधू भगिनींना परत विनंती करतो की आपलं सबस्क्राईब जे बटन आहे आपल्या चॅनलचं ते नक्की नक्की प्रेस करा मित्रांनो, कारण आपल्या महाराष्ट्रभरातून जेवढेही ग्रामीण भागातील विद्यार्थी मित्र आहेत जे एम पी एस सी करता सरळ सेवा करतात, भरतीची तयारी करतात, तर त्या लोकांना आपल्या यूट्यूब चॅनलचा मोफत मार्गदर्शनाचा फायदा झाला पाहिजे. आता विद्यार्थी मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा मागील व्हिडिओ तुम्ही बघितल्याच असेल, त्याच्यामध्ये मी सविस्तर असं त्यामध्ये दिलेलं आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी काय काय कागदपत्र त्या ठिकाणी तपासले जातात आणि कशा पद्धतीने ते केलं जातं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मग त्या ठिकाणी तुम्हाला रुजू अहवाल म्हणजे रुजू होण्यासाठी एक अपॉइंटमेंट लेटर किंवा तुमचा आदेश जो असतो, ज्याला आपण काय म्हणतो ते JOINING ऑर्डर जी आपल्याला मिळत असते, ती जिल्हाधिकारी महोदयांच्या स्वाक्षरीने मिळत असते आणि त्याच्यामध्ये सुद्धा अटी आणि शर्ती टाकलेल्या असतात. या अटी शर्तीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका महिन्याच्या आत तुम्हाला वैद्यकीय तपासणी, जी मेडिकल आपण म्हणतो, तर ते तुम्हाला सादर करायचं असतं. ही वैद्यकीय तपासणी ही त्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी सिव्हिल सर्जन यांच्याकडे होत असते. त्यांचं त्या ठिकाणी जे मंडळ असतं मेडिकल बोर्ड, तर त्यांच्या स्वाक्षरीने ते जिल्हाधिकारी कार्यालयाला मेडिकल झाल्याबाबतचा अहवाल देत असतात. मेडिकल होणं आणि मेडिकल करून घेणं हे अनिवार्य आहे प्रत्येकाला. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असा येतो की रुजू झाल्यानंतर जर मेडिकल झाले आणि त्याच्यात जर काही प्रॉब्लेम लक्षात आले तर त्या ठिकाणी काय केलं पाहिजे. तर मित्रांनो, खूप असा मेजर प्रॉब्लेम असला तरच त्या ठिकाणी कदाचित आपलं पद किंवा आपली जी JOINING आहे ती रद्द होऊ शकते. परंतु जर किरकोळ काही बाबी असतील तर मेडिकलमध्ये जर त्या क्लिअर होण्याजोग्या असतील, त्याच्यावर काही औषधोपचार वगैरे जर अवेलेबल असेल तर निश्चितपणे त्या ठिकाणी घाबरून जाण्याचं कारण नाही. जनरली मेडिकल ही प्रत्येकाची व्यवस्थित अशी पार पडत असते आणि एकदाचं तुम्ही मेडिकल दिल्यानंतर मग त्या ठिकाणी तुमचं जे नोकरीचं कार्यकाळ आहे तो सुरू होऊन जात असतो. त्यानंतर अटी शर्तींमध्ये बऱ्याच गोष्टी मेन्शन केलेल्या असतात की जर तुम्हाला त्या ठिकाणी नोकरीचा राजीनामा द्यायचा असेल तर महिनाभर आधी संबंधित जे काही नियुक्ती प्राधिकारी आहेत त्यांना कळवणं गरजेचं आहे वगैरे अशा बऱ्याचशा अटी शर्ती त्याच्यामध्ये आहेत. त्यानंतर तुम्ही जर ज्या प्रवर्गाचा लाभ घेतलेला आहे त्या प्रवर्गाचं जर तुम्ही कागदपत्र उपलब्ध करून देऊ शकला नाहीत तर निश्चितपणे त्या ठिकाणी रद्द होण्यास आपण पात्र राहाल वगैरे अशा बऱ्याचशा आठ ते दहा प्रकारच्या अटी शर्ती आपल्या अपॉइंटमेंटमध्ये, अपॉइंटमेंट आदेश जो असतो, JOINING आदेश जो असतो तर त्याच्यामध्ये मेन्शन केलेला असतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो त्या अटी शर्तीसुद्धा व्यवस्थितपणे आपण वाचून घेणं गरजेचं आहे. तुमचं एकदाचं त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं की जवळपास पाच ते सात दिवसाच्या आतमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला अपॉइंटमेंट ऑर्डर त्या ठिकाणी मिळत असते, म्हणजे नियुक्तीचा आदेश त्या ठिकाणी आपल्याला मिळत असतो जिल्हाधिकारी यांच्या स्वाक्षरीने. मग त्या ठिकाणी त्या आदेशामध्ये तुम्हाला उपविभाग म्हणजे सब डिव्हिजन जी असते, म्हणजे एस डी एम हे तुमचे नियुक्ती प्राधिकारी असतात आणि त्यांच्या अंडरच त्या ठिकाणी तुम्हाला काम करायचं असतं. त्या ठिकाणी सब डिव्हिजनल ऑफिसर जे असतात, S D O deputy collector, तर त्यांच्या अधिपत्याखालीच त्या ठिकाणी तुमचं मग सेवा पुस्तक तयार होत असतं. त्या ठिकाणी तुमच्या ज्या काही सेवा आणि शर्ती वगैरे असतात तर त्यांच्या अधिपत्याखालीच पार पडत असतात. मग तुम्हाला जिल्हाधिकारी महोदयांच्या स्वाक्षरीने सब डिव्हिजन अलॉट होत असतं आणि त्या ठिकाणी सब डिव्हिजन अलॉट झाल्यानंतर मात्र मग तुम्हाला संबंधित सब डिव्हिजनल ऑफिसर यांच्या उपविभागात त्या ठिकाणी रुजू व्हायचं असतं. एक रुजू अहवाल तुम्ही प्रांतांना किंवा सब डिव्हिजनल ऑफिसर यांना सुद्धा त्या ठिकाणी देणं अपेक्षित आहे की दिनांक या या रोजी मी मध्यान्हपूर्व किंवा बारा वाजेनंतर जर रुजू होत असेल तर मध्यान्हानंतर त्या ठिकाणी मी रुजू होत आहे वगैरे अशा पद्धतीचा एक अहवाल देणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या अहवालाची ओसी जी आपण आपली कॉपी म्हणतो ती आपल्याकडे ठेवणं, पोच ज्याला थोडक्यात सोप्या भाषेमध्ये म्हणतो तर ती पोच आपल्याकडे ठेवून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो मग सब डिव्हिजनल ऑफिसर जे असतात तर त्यांच्या अंडर दोन तीन तालुके असतात, तर त्या दोन तीन तालुक्यामध्ये ते स पुन्हा आदेश करतात, संदर्भ माननीय जिल्हाधिकारी महोदयांचा असतो आणि पुन्हा आदेश केल्यानंतर त्याच्यामध्ये मग तुम्हाला तालुका अलॉट केला जातो. त्यांच्या अंडर असलेल्या तालुक्यांमध्ये जेवढी रिक्त पदे आहेत तलाठ्यांची तर त्या रिक्त पदांच्या अनुषंगाने तुम्हाला तो तो तालुका अलॉट केला जात असतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो सब डिव्हिजनल ऑफिसर उपविभागीय अधिकारी यांचा आदेश झाल्यानंतर मात्र तात्काळ त्या ठिकाणी तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी रुजू होणं गरजेचं आहे. मग तालुक्याला जो सजा रिक्त आहे म्हणजे जे जे तलाठी पद रिक्त आहे सजेवर तर ते सजा तुम्हाला सब डिव्हिजनल ऑफिसर यांच्या स्वाक्षरीने मिळत असतो. त्यामुळे जेव्हा तुम्हाला एखाद्या तालुक्यामध्ये प्राधान्याने काम करायचं असेल तर तसं तुम्ही सब डिव्हिजनल ऑफिसर यांची भेट घेऊन तुमचा जवळचा तालुका वगैरे त्या ठिकाणी मागणी करू शकतात. त्यानंतर मित्रांनो, एकदा आपल्याला संबंधित एस डी ओ यांच्या स्वाक्षरीने आदेश प्राप्त झाल्यानंतर त्या सजेवर रुजू होण्यासाठी मग तो आदेश घेऊन तुम्हाला तहसीलदार यांच्या समक्ष हजर राहायचं असतं. तहसीलदारांच्या समक्ष तुम्हाला रुजू अहवाल, सेम रुजू अहवाल त्या ठिकाणी द्यावा द्यायचा असतो की मी या या सजेवर आज रोजी रुजू होत आहे तरी मला रुजू करून घ्यावे. मग तहसीलदारांच्या स्वाक्षरीने त्या ठिकाणी आस्थापना शाखेमध्ये तुम्हाला मार्क केलं जातं आणि त्या ठिकाणी तुम्हाला आस्थापना शाखेमध्ये रुजू करून घे घेण्यात येत असतं. आणि त्यानंतर मात्र मग पुढची जी काही प्रोसेस आहे, मग त्या सजेवर गेल्यानंतर कशा पद्धतीने कामकाजाला सुरुवात करायची, आपलं सर्व्हिस बुक कसं बनवून घ्यायचं, त्याचबरोबर त्यामध्ये आपला पगार पत्रकासाठी सेवार्थ I D निर्माण करणे, तयार करणे किंवा पगार मिळण्यासाठी त्या ठिकाणी कशा पद्धतीने पुढची प्रोसेस करायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंटद्वारे तुमचे प्रश्न विचारा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.